गणेश महामंडळाची बैठक झाली. तातडीची बैठक बोलवलेली होती आणि भरपूर असे सार्वजनिक मंडळाचे पदाधिकारी या ठिकाणी आले होते. जो काल महानगरपालिकेमध्ये एक प्रकार घडला की DC साहेबांनी गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये महाप्रसाद करूया असं सांगितलं होतं. त्यांनी कॉर्पोरेशनला सांगितलं होतं आणि ते ठरलं होतं. आणि हे DC सरांना महामंडळाच्या मागणीनुसार DC सरांनी ते केलं होतं. तर काही नगरसेवकांनी त्या ठिकाणी हिंदुत्वाच्या नावावरती निवडून आलेले काही नगरसेवक त्या ठिकाणी हिंदूंच्या सणामधला महाप्रसादाला विरोध करतात. ही अतिशय निंदनीय गोष्ट आहे. आणि त्या ठिकाणी बोललं जातं की हा जो खर्च आहे हा महाप्रसादाचा खर्च आहे, हा वेस्ट आहे, हे गोरगरीब जनतेचे पैसे वेस्ट करतायत असं बोललं गेलं. तर त्यांना माझं सांगणं एकच आहे, तुम्ही समस्त गणेश भक्तांचा अपमान केलाय. तुम्ही DCकडे माफी मागा म्हणून DCना सांगताय. मी तुम्हाला महामंडळाच्या वतीनं, गणेश भक्तांच्या वतीनं तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही समस्त गणेश भक्तांची माफी मागितली पाहिजे, कारण तुम्ही संपूर्ण गणेश भक्तांचा अपमान या ठिकाणी केलाय. या ठिकाणी गणेश भक्तांनी एक या ठिकाणी ठराव पास केलाय की तुमचा जाहीर शब्दात तुमचा निषेध केलेला आहे आणि विसर्जन मिरवणुकी दिवशी महामंडळाच्या माध्यमातून लोकवर्गणीतून महाप्रसाद हा त्या ठिकाणी करण्यात येणार आहे.